जय श्रीराम.
जय श्रीराम.
मकर संक्रांती निमित्त भव्य महिला मेळाव्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याच्या मंत्री आदरणीय मेघनाताई साकोरे बोर्डीकर मॅडम, या विभागाचे खासदार आदरणीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी निकम साहेब, आमचे नेते आदरणीय जिल्हा अध्यक्ष आदरणीय भरतभाई राजपूत साहेब, पालघर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय पालवे साहेब, मंचावर उपस्थित सर्व नेतागण, सर्व अधिकारी वर्ग, माझ्यासमोर बसलेले सर्व माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आदरणीय मंत्री महोदयांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपल्यासारख्या आदिवासी, अतिशय आदिवासी भागामध्ये या महाराष्ट्रभर असे मेळावे मॅडम घेणार आहेत आणि आपला तालुका किंवा आपला मतदारसंघ त्यांनी या ठिकाणी पहिल्यांदा निवडला, त्याबद्दल तुमच्या वतीने मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. मॅडम, या भागामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये अनेक समस्या आहेत. खासदार साहेबांनी तुमच्याशी चर्चा केली, मी सुद्धा केली, परंतु खरोखरच या भागामध्ये 1993 साली बाल मृत्यूकांड झालं आणि त्याच्या माध्यमातून या जगाला या भागाची प्रचिती आली. अतिशय मागासलेला भाग, अनंत अडचणी, परंतु या अडचणीवर इथले सर्व आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी अतिशय खडतर प्रयत्न करून या ठिकाणी सेवा देत आहेत. मॅडम, या ठिकाणी अनेक पदं रिक्त आहेत, ती रिक्त पदं लवकरात लवकर भरण्यात यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. तसं निवेदन मी तुम्हाला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे साखरशेत PHC आहे. साखरशेत PHC ही जवळजवळ ह्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त OPD असलेली ही PHC आहे. ती RH कशी करता येईल त्यासाठी ते प्रस्तावही गेलेला आहे मॅडम. लवकरात लवकर त्याला मान्यता देण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशा प्रकारची मी विनंती करतो. अनेक या भागामध्ये सामाजिक संस्था, अनेक अधिकारी प्रयत्न करतायत. अनेक समस्या आहेत मॅडम, वेळोवेळी तुमच्या कार्यालयामध्ये येऊन मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन, परंतु खऱ्या अर्थाने या भागाची जर कोणी काळजी घ्याल, तुम्ही पण एक महिला आहेत आणि या समोर सगळ्या महिला आहेत, अतिशय त्यांना खडतर जीवन जगावं लागतं, अतिशय अडचणीतून जावं लागतं. त्यामुळे मॅडम अनेक समस्या आहेत, बराच वेळ झालेला आहे, परंतु ह्या आरोग्याच्या दृष्टीने आपण सगळं प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती करतो. आत्ताच मोखाडा आणि जव्हारमध्ये या ठिकाणी बाल मृत्यू आणि मातेचं निधन झालेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी अनेक तंत्रज्ञान नाहीये, अनेक अडचणी आहेत, याच्यावर लक्ष देऊन लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा किंवा त्यासाठी प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.